एका लढवय्याला आपण शब्द दिला आणि तो पाळायचा आहे असं ठरवलं असेल तर शिवसेना नक्कीच हटून बसेल महाविकास आघाडीमध्ये, की लोकसभेच्या मोठ्या मैदानात बंडखोरी करण्यापेक्षा सांगलीच्या छोट्या आखाड्यात पुन्हा एकदा ताकदीनं उतरण्याचा पर्याय ते निवडतील. माजी खासदार राजू शेट्टी हे आधी हातकणंगले मतदारसंघ जिंकणं आणि स्वतः दिल्लीत जाणं याला प्राधान्य देताना दिसत आहेत. विश्वजित कदम आणि जयंत पाटील या दोन मंडळींचा पासंग त्यांच्या पारड्यात किती ताकदीनं पडतो याच्यावरती चंद्रहार यांची निवडणूक उभी राहणार आहे. या दोन लोकांनी ताकद उभी केल्याशिवाय चंद्रहार पाटील यांना निवडणूक उभी करणं तितकं सोपं जाणार नाही. भाजपचं मोठं अपयश जर काय असेल गेल्या 10 वर्षातलं संजय काकांचं, तर सांगलीला ड्रायपोर्ट मंजूर करून आणण्याचं स्वप्न त्यांनी दाखवलं आणि ते त्यांना पूर्ण करता आलेलं नाही.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आणि उद्धव ठाकरेंनी sangali loksabha मतदारसंघातून त्यांच्या उमेदवारीचे संकेत दिलेत. काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील हे देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना यांच्या वादात ही जागा नेमकी कोणाला मिळेल? भाजपची या मतदारसंघासाठी काय रणनीती असेल? या मुद्द्यांविषयी बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सकाळ वृत्तपत्राचे सांगलीतील पत्रकार Ajit Zalake सर. सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये sangali loksabha मतदारसंघ हा सर्व पक्षांसाठी आणि इच्छुक उमेदवारांसाठी खूप किचकट आणि संभ्रमावस्थेत टाकणारा मतदारसंघ बनलेला आहे. तर या मतदारसंघात सद्य राजकीय परिस्थिती कशी आहे आणि कोणती समीकरणे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळतील?
sangali loksabha मतदारसंघाच्या बाबतीत जी काही आत्ता परिस्थिती आहे ती अभूतपूर्व अशी निर्माण झालेली आहे. त्याची सुरुवात ॲक्च्युली 2019मध्ये झाली होती. हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. 1952पासूनच्या ज्या एकूण निवडणुका पाहिल्या तर 17 वेळा काँग्रेसनं सांगली जिंकलेली आहे. त्याला पहिल्यांदा मोठा खंड बसला तो 2014मध्ये मोदी लाटेत सांगली भाजपनं जिंकली आणि काँग्रेस गलितगात्र झालेली आहे अशी एक परिस्थिती निर्माण झाली. 2019ला सांगली हातातून सोडण्याची वेळ काँग्रेसवरती आली आणि हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडावा लागला. आघाडीकडून स्वाभिमानी शेतकरी संघटना लढली, उमेदवार म्हणून अर्थातच आयात असलेले काँग्रेसकडून विशाल पाटील लढले आणि वंचित विरुद्ध स्वाभिमानी विरुद्ध भाजप अशा तिरंगी लढतीमध्ये 2019ला खासदार संजय पाटील हे भाजपकडून पुन्हा एकदा खासदार झाले. त्यास 19च्या निवडणुकीचा थेट परिणाम आपण 2024च्या निवडणुकीमध्ये उमेदवारी ठरवताना बघतो आहोत. ही जागा काँग्रेसची नाही असा स्पष्ट दावा करत शिवसेनेनं सांगली आम्हाला हवी असे सांगत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची प्रचंड कोंडी केलेली आहे. त्याला कारण ठरलं कोल्हापूरची जी शिवसेनेची हक्काची जागा होती उद्धव ठाकरे यांच्या गटाची, ती श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांसाठी सोडावी असा आग्रह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी धरला आणि कोल्हापूर सोडण्याच्या बदल्यात आम्हाला पश्चिम महाराष्ट्रातील एक हक्काची चांगली जागा हवी असा प्रस्ताव शिवसेनेनं मांडला आणि अर्थातच सांगली आता पणाला लागलेली आहे. काँग्रेसच्या हातातून 2019 नंतर पुन्हा एकदा सांगली सुटते की काय अशा टप्प्यात येऊन सध्या परिस्थिती थांबली आहे. राहिला विषय भाजपचा, भाजपकडून खासदार संजय पाटील यांच्या उमेदवारीवर सदा चरबी चर्वण सुरू आहे. त्याबद्दलचा निर्णय आज रात्रीपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत असेल किंवा नसेल यावरती त्याची साधारण गणितं अवलंबून आहेत. सध्या तरी प्रत्येकजण तिकीटबारीवर थांबून मला तिकीट मिळतंय की मला कोण ओव्हरटेक करून जातंय अशा विवंचनेत आहे.
चंद्रहार पाटील यांचा उद्धव ठाकरे गटात प्रवेश झाला आणि उद्धव ठाकरेंनी सांगलीमधून त्यांच्या उमेदवारीचे संकेत दिलेत, पण अजून महाविकास आघाडीचंच जागा वाटप झालेलं नसताना चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीबद्दल संकेत देणं याकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
चंद्रहार पाटील हा एक नवीन फॅक्टर sangali loksabha मतदारसंघात आपणाला या 2-4 महिन्यामध्ये समोर आलेला बघायला मिळतोय. चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी आहेत. त्यांचं मूळ गाव भाळवणी विट्याजवळचं. थोडीशी त्यांची पार्श्वभूमी समजून घेतली तर थोडा आपणाला अंदाज येईल की चंद्रहार या पिक्चरमध्ये कसे आले. चंद्रहार पाटील हे सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेत, ही वस्तुस्थिती आहे. कुस्ती हे त्यांचं पॅशन होतं आणि ताकदीनं त्यांनी लढले, 2 वेळा महाराष्ट्र केसरी झाले. 21व्या वर्षी त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढली आणि जिंकले. अर्थात राजकारणात त्यांचा सहभाग त्यावेळेला नव्हता, पण तेव्हा जी सुरुवात झाली राजकारणाची एक आवड निर्माण व्हायची, त्यातूनच आता कुस्तीतून बाहेर पडल्यानंतर किंवा एक समांतर पातळीवरती राजकारणात पुन्हा आपण यावं अशी त्यांना एक इच्छा निर्माण झाली आणि पूर्ण ताकदीनं चंद्रहार पाटील नावाचं एक नवीन युवक नेतृत्व सांगलीच्या या पटलावर हळूहळू आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. चंद्रहार पाटील यांनी गेल्या वर्षभरामध्ये बैलगाडा शर्यती, कुस्ती मैदान आणि रक्तदान शिबिर अशा माध्यमातून स्वतःचं एक वलय निर्माण करायचा प्रयत्न केला, स्वतःची ओळख निर्माण करायचा प्रयत्न केला, जेणेकरून sangali loksabha मतदारसंघासाठी स्वतःला एक स्थान निर्माण करता येईल का असा त्यांचा कसोशीनं प्रयत्न राहिला. ते सगळ्या पक्षांच्या संपर्कात होते, ते भाजपच्या संपर्कात होते, ते वंचित बहुजन आघाडीच्या संपर्कात होते, ते काँग्रेसच्या संपर्कात होते, ते शिवसेनेच्या संपर्कात होते. चंद्रहार पाटलांना एकच करायचं होतं की sangali loksabha मतदारसंघातून मी 2024 लढवणार आहे हे त्यांनी निश्चित केलं होतं. सगळ्या पटावरती सगळ्या घरांमध्ये त्यांनी डाव मांडून ठेवले होते आणि जिथं कुठं आपल्याला संधी मिळेल तिथं आपण आता जायचं असा त्यांचा साधारण एक इरादा होता. महाविकास आघाडीकडून काही ज्या नवीन रचना केल्या गेल्या त्याच्यात सांगली शिवसेनेच्या वाट्याला जाऊ शकते अशी शक्यता निर्माण होताच चंद्रहार पाटील यांनी खासदार संजय राऊत यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली आणि सांगली शिवसेनेला मागत असताना चंद्रहार पाटलांसारखा एक आश्वासक चेहरा आपल्याकडं आहे असा विश्वास उद्धव ठाकरे यांना देण्यात खासदार संजय राऊत आणि स्वतः चंद्रहार पाटील यशस्वी झाले असं दिसतंय. आणि त्या सगळ्या गणित तपासून पाहताना चंद्रहार पाटील यांना त्यांनी काल प्रवेश दिला. प्रवेशाचा अर्थ अर्थातच उमेदवारी असा नव्हे. सांगलीचा मर्द आम्हाला दिल्लीत पाठवायचा आहे, तुम्हाला अबकी बार चंद्रहार ह्या नारा यशस्वी करून दाखवायचा आहे, मी प्रचाराच्या सभा घ्यायला सांगलीत येईन, शिवाय विजयाची सभा घ्यायला सुद्धा सांगलीत येईन, असं उद्धव ठाकरे साहेबांनी 3-4 वेळा उल्लेख केले. हे सगळे संकेत मानून जरी चालायचं झालं तरी अजूनही महाविकास आघाडीच्या सांगलीबाबतच्या चर्चा खुल्या आहेत. काँग्रेस अजूनही सांगलीची जागा सोडायला तयार नाही हे वास्तव मान्यच केलं पाहिजे. त्यातूनही आता चंद्रहारला प्रवेश दिला आहे आणि त्याचा बळीचा बकरा होऊ नये अशी भावना जर बळावली असेल शिवसेनेच्या बळामध्ये, एका लढवय्याला आपण शब्द दिला आहे आणि तो पाळायचा आहे असं ठरवलं असेल तर शिवसेना नक्कीच हटून बसेल महाविकास आघाडीमध्ये. कदाचित दिल्लीपर्यंत त्यासाठी लॉबिंग केलं जाऊ शकतं आणि चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली जाऊ शकते. अर्थात ह्या सगळ्या मोठ्या खेळामध्ये एक मास्टर खेळाडू कोण आहे का अशी एक कुणकुण, एक शंका अर्थातच सांगलीच्या पटलावरती आता चर्चेला आहे. त्याबद्दल यथावकाश चर्चा होत राहतील. चंद्रहार शिवसेनेत गेलेत, त्यांनी हाती मशाल घेतली आहे. ती मशाल लोकसभेच्या निवडणुकीत धगधगणार का की आणखीन काय होणार याची उत्तरं आपणाला 2-4 दिवसात नक्कीच मिळणार आहेत.
सांगलीची जागा जर शिवसेनेला सुटली तर काँग्रेसमध्ये नाराजी निर्माण होईल का?
हा खूप महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. अर्थात 2019ला जी परिस्थिती झाली त्याच्यानंतर काँग्रेसनं थोडी खळखळ केली होती. सांगली 2024ला शिवसेनेला सुटली आणि चंद्रहार पाटील हे जर उमेदवार झाले, अर्थात काँग्रेसमध्ये थोडी नाराजी निर्माण होईल याबद्दल शंका नाही. ती नाराजी कुठल्या पातळीवरती आणि किती तीव्र स्वरूपाची असेल याबद्दल थोडीशी शंका आहे. कारण vishal पाटील जे आता लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक आहेत ते या गोष्टीकडे कसं बघतात आणि ही शेवटची संधी म्हणून ते लोकसभेकडे बघतायत का, या दोन प्रश्नांची उत्तर खूप महत्त्वाचे आहेत. vishal पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी आमदार विश्वजित कदम सध्या काँग्रेसकडून प्रयत्न करत आहेत. वरिष्ठ पातळीवरती स्वतः बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण साहेब या सगळ्या मंडळींनी vishal पाटील यांच्या गळ्यातच उमेदवारीची माळ पडावी आणि काँग्रेसच इथून लढावी यासाठी खूप ताकदीनं प्रयत्न सुरू केलेत. अगदी लेटेस्ट बातमी सांगायची तर बाळासाहेब थोरात साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली आणि राहुल गांधी यांच्या यात्रेचं आमंत्रण देतानाच सांगली लोकसभेसाठी इथली वास्तव स्थितीचं भान ठेवून तुम्ही निर्णय घ्यावा अशी देखील विनंती केली. हे सगळं करूनसुद्धा जर सांगली काँग्रेसला मिळाली नाही तर निश्चितच काँग्रेसमध्ये एक नाराजीचा सूर पाहायला मिळेल. पण तो किती गंभीर असेल याच्याबद्दल मला थोड्या शंका आहेत. कारण काँग्रेसनं गेली वर्ष 2 वर्ष जर लोकसभा लढायची तयारी केली असती, तळागाळात काँग्रेस खूप ताकदीनं पोचली असती आणि एक चैतन्य निर्माण झालेलं असतं, तर आत्ता एक मोठा वादंग निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी झालेली असती. पण त्या लेवलला काँग्रेसनं नाराजी दिल्ली आणि मुंबईपर्यंत पोचवलेली नाही. त्या अर्थी दोन्ही निर्णय आपण मान्य करून पुढं चालावेत की काय, अशा परिस्थितीत काँग्रेसचे नेते दिसत आहेत.
सांगली लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेसकडून विशाल पाटील हे इच्छुक आहेत. जर ही जागा उद्धव ठाकरे गटाला मिळाली तर विशाल पाटील भाजपात प्रवेश करतील का?
खूप कळीचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. विशाल पाटील यांचं जे काही राजकीय आत्तापर्यंतची वाटचाल चाललेली आहे, जे काही सूत्र त्यांनी ठरवलेले आहेत, जे काही प्लॅन ए प्लॅन बी ठरवलेले आहेत, ते बघता विशाल पाटील काहीही करू शकतात असं सांगलीकरांना वाटतं, मलाही वाटतं. विशाल पाटील यांचा आजचापर्यंतचा वाटचालीचा इतिहास बघता विशाल पाटील धक्कातंत्र कुठल्याही परिस्थितीत देऊ शकतात. अर्थात ते भाजपच्या संपर्कात आहेत अशी अनेकदा चर्चासुद्धा झालेली आहे. ते अगदी अमित शहांना भेटून आले असं सांगितलं जातं, ते देवेंद्र फडणवीस यांना तर भेटून आलेले आहेत 100%. पण ही सगळी भेट खाजगी कामासाठी होती आणि याच्यामध्ये पक्षप्रवेश वगैरे आधी काही संबंध नव्हते असा त्यांचा दावा आहे. वसंतदादा घराण्याला काँग्रेसनं खूप काही दिलेलं आहे, काँग्रेसच्या मी प्रेमात आहे, मी काँग्रेस कदापि सोडणार नाही, अशी त्यांची अलीकडची काही विधानं आहे. पण शिवसेनेला सांगलीची जागा गेली आणि चंद्रहार पाटलांना जर उमेदवारी दिली तरी देखील विशाल पाटीलांना भाजपमध्ये आत्ता जाण्यासारखी परिस्थिती नाही. कारण भाजपचं माझ्या माहितीप्रमाणे जवळपास ठरलेलं आहे, त्यांची उमेदवारी निश्चित झाली आहे, ती कदाचित 1-2 दिवसामध्ये जाहीर पण होईल. विशाल पाटील यांना पुढचा प्लॅन ठरवताना या रिंगणात बंडखोरी करायची लोकसभेच्या की या लोकसभेला डावलल्याचा फायदा घेऊन एक सहानुभूतीचं चित्र निर्माण करून विधानसभेच्या आखाड्यात सांगलीतून लढायचं, असे दोन पर्याय त्यांच्यासमोर स्ट्रॉंगली असणार आहेत. आणि मला असं वाटतं की लोकसभेच्या मोठ्या मैदानात बंडखोरी करण्यापेक्षा सांगलीच्या छोट्या आखाड्यात पुन्हा एकदा ताकदीनं उतरण्याचा पर्याय ते निवडतील. जसं 2004ला त्यांचेच बंधू मदनभाऊ पाटील यांनी ज्या पद्धतीने बंडखोरी केली होती आणि मै होना असं सांगत बंद दरवाजा फोडून विधानसभेत प्रवेश केला होता, तोच पॅटर्न राबवावा आणि काँग्रेसकडे ताकदीनं विधानसभेचं उमेदवारी मागावी, नाही मिळाली तर बंडखोरी करून सांगली लढावी आणि मुंबईत विधानसभेत जावं, असा प्लॅन बी ते राबवू शकतात अशी शक्यता जास्त वाटते मला.
sangali loksabha मतदारसंघात जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांची काय भूमिका असेल?
जयंत पाटील आणि विश्वजित कदम हे अर्थातच sangali loksabha मतदारसंघातले की फॅक्टर आहेत. त्या दोघांनी जे ठरवलं त्या दिशेनं ते गेले तर त्यांच्या धोरणाप्रमाणेच इथं राजकारण चालतं हे आजपर्यंत आपण बघितलेलं आहे.
जयंत पाटील साहेबांचा आजपर्यंत भाजपच्या पाठीशी छुप्या पद्धतीनं एक ताकद निर्माण करायचा प्रयत्न होता आणि एकदा त्यात यश पण आलेलं आहे. राज्यातल्या बदललेल्या परिस्थितीमध्ये आता त्यांच्या खांद्यावरती शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची संपूर्ण धुरा आहे. राज्यभरचा कारभार त्यांना बघायचा आहे. sangali loksabha मतदारसंघात त्यांचं विशेष लक्ष आहे का, तर 100% आहे. अगदी त्यांनी आपला मुलगा प्रतीक पाटील याला सांगलीतून उभं करता येईल का याचीसुद्धा चाचपणी केली होती. जवळपास त्यात यश येईल असेही काही संकेत त्यांना मिळाले होते. परंतु महाविकास आघाडीच्या या चर्चांमध्ये पुन्हा वसंतदादा घराण्याला डावलून राजाराम बापूंच्या नातूला इथं उभा करायचं, हा सगळा वाद निर्माण होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी सांगलीचा विषय सोडला असं साधारण एक चित्र आत्तापर्यंत दिसतंय. अशा परिस्थितीत चंद्रहार पाटील हे उमेदवार असतील शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीकडनं ते लढणार असतील तर विश्वजित कदम आणि जयंत पाटील या दोन मंडळींचा पासंग त्यांच्या पारड्यात किती ताकदीनं पडतो याच्यावरती चंद्रहार यांची निवडणूक उभी राहणार आहे. या दोन लोकांनी ताकद उभी केल्याशिवाय चंद्रहार पाटील यांना निवडणूक उभी करणं तितकं सोपं जाणार नाही, कारण शिवसेनेचा सांगली हा काय बेस नाही आहे. शिवसेना अत्यंत कमकुवत आहे सांगलीमध्ये. शिवसेनेला 100% काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मदतीशिवाय सांगलीत निवडणूक उभं करणं शक्य होणार नाही. चंद्रहार पाटील हे पूर्वाश्रमीचे जयंत पाटील यांचे कार्यकर्ते आहेत. जयंत पाटील स्वतः चंद्रहार पाटील यांच्या प्रेमात आहेत. त्यामुळे अर्थातच चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी जयंत पाटील साहेब नक्कीच ताकद उभी करतील असा स्वतः चंद्रहार पाटील यांना विश्वास आहे. विश्वजित कदम यांना देखील महाविकास आघाडीचं काम करावं लागेल आणि त्यांचं प्रभाव क्षेत्र असलेले पलूस कडेगाव आणि जत या दोन मतदारसंघातून ते चांगलं लीड देण्याचा प्रयत्न करतील असं साधारण सध्याचं चित्र आहे.
सांगलीत विद्यमान खासदार sanjaykaka patil यांचा पत्ता कट होऊ शकतो अशी चर्चा आहे. जर sanjaykaka patil यांचा पत्ता कट झाला तर भाजपाकडून सांगलीचा उमेदवार कोण असेल?
खासदार संजय पाटील यांच्या उमेदवारीवरून गेल्या वर्षभरापासून शंका घेतल्या जात आहेत. त्याचे अनेक वेगवेगळी कारणं आहेत. एकतर भाजपमध्ये त्यांच्याविषयी खूप नाराजी आहे असं भाजपचे नेते सांगतात. त्याच्यामध्ये प्राधान्यानं माजी आमदार विलासराव जगताप साहेब जे जतचे आहेत, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, स्वतः आमदार सुधीर गाडगीळ, पालकमंत्री सुरेश खाडे अशा अनेक लोकांनी खासदार sanjaykaka patil यांच्याविषयी वेगवेगळ्या पद्धतीच्या तक्रारी प्रदेश पातळीवरती केलेल्या होत्या. संजय काका त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये ढवळाढवळ करतात, तिथल्या दुसऱ्या फळीतील नेत्यांना ताकद देतात, भाजपशिवाय जे अन्य पक्ष आहेत त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना निधी देतात, अशा स्वरूपाच्या या तक्रारी आहेत. आणि संजय काकांचं राजकारण अशा पद्धतीचं आहे का, तर ते मान्यच करावं लागेल की सर्व समावेशक, सर्व पक्षातल्या लोकांना सांभाळून घेऊन पुढे जाण्याचं त्यांचं साधारण आत्तापर्यंत धोरण राहिलेलं आहे. त्याचा भाजपला अर्थातच त्रास होतो आलेला आहे आणि त्यावरून तक्रारी झालेल्या आहेत. पण संजय काकांचं जे काही मुंबई आणि दिल्लीतलं नेटवर्क आहे, भाजपमधल्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांनी गेल्या 2-3 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं संपर्क वाढवलेला आहे तो बघता सांगलीतील स्थानिक नेत्यांच्या तक्रारींची किती दखल दिल्लीच्या पातळीवर घेतली जाईल याविषयी फक्त शंका आहे. ग्राउंड रिपोर्ट बघितला तर संजय काकांच्या विषयी नकारात्मकता खूप आहे, पण दिल्ली आणि मुंबई या दोन ठिकाणच्या प्रमुख नेत्यांचा वरदहस्त sanjaykaka patil यांच्या डोक्यावरती आहे असं सध्याच्या घडीला बघायला मिळत आहे. समजा संजय काकांना पर्याय म्हणून भाजपनं काही नावांचा विचार केला असेल, करत असेल, तर त्याच्यामध्ये प्राधान्यानं माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जे सध्या पलूस कडेगावचे माजी आमदार आहेत, यांच्या नावाचा ते प्राधान्याने विचार करतील. दुसऱ्या नंबरला गोपीचंद पडळकर यांच्या नावाचा विचार भाजप करू शकेल, ज्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून 3 लाख मतं घेतली होती. आणि भाजपच्या अनेक नेत्यांनी असं सांगितलं की आम्हाला उपद्रव मूल्य शून्य असलेला खासदार हवा आहे, ज्याचा आमच्या मतदारसंघामध्ये कुठल्याही स्वरूपाचं ढवळाढवळ नको, तो आपलं काम करेल आणि शांतपणे भाजपचं काम करत राहील. तर असा पर्याय म्हणून दीपक शिंदे यांचंही नाव काही लोकांनी चर्चेला आणलं होतं. अगदी आतली बातमी सांगायची झालं तर आमदार सुधीर गाडगीळ यांनीही लोकसभा लढवावी असा प्रस्ताव 1-2 वर्षापूर्वी चर्चेला आला होता. अर्थातच गाडगीळ साहेबांनी त्याला प्रांजळपणे नकार दिला आणि त्यांनी आपलं लक्ष पूर्णपणे सांगली विधानसभेवरती केंद्रित केलं. अशा परिस्थितीत संजय काकांना डावलायचं झालं तर प्राधान्याने या देशमुख, पडळकर आणि शिंदे अशा 2-3 नावांच्यावरती चर्चा भाजप करू शकतं. विशाल पाटील यांचंही अर्थात काँग्रेसकडून एक नाव होतं जे भाजपच्या संपर्कात आहेत असं सांगितलं जात होतं, पण या घडीपर्यंत हालचाली बघता तसं काही दिसत नाही आहे. आणि दिल्लीतनं ज्या काय बातम्या येत आहेत, मुंबईतनं ज्या काय बातम्या येत आहेत त्या बघता sanjaykaka patil यांची उमेदवारी तिसऱ्यांदा निश्चित होईल असे संकेत मिळत आहेत. अर्थात भाजपमध्ये ऐनवेळेला काही होऊ शकतं, त्यामुळं जाहीर होईपर्यंत आपणाला वाट बघावी लागेल.
2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या गोपीचंद पडळकरांनी मोठ्या प्रमाणावर मतं मिळवली होती. यावेळी वंचितची भूमिका काय असेल आणि त्यांचा प्रभाव किती पडेल?
वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रातच एक प्रभावी फॅक्टर 2019पासून समोर आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव महाविकास आघाडीच्या मतांवरती होतो का, तर 100% होतो. विशेषतः दलित मतांचं ध्रुवीकरण करण्यात वंचित आघाडी ही परिणामकारक ठरते हे लक्षात आलेलं आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थेट नातू असल्यामुळे दलित समाजावरती अर्थातच प्रभाव आहे मोठा त्यांचा. आणि सांगलीबद्दल विचार करता वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीपासून 2019ला 3 लाख मते मिळाल्यामुळे वंचितला असा विश्वास वाटतो की सांगलीत आपलं गणित जमू शकतं. त्यामुळे महाविकास आघाडीशी चर्चा करताना अगदी प्रारंभीच्या टप्प्यामध्ये त्यांनी ज्या काही जागांची मागणी केली होती त्यात सांगलीचा प्राधान्यानं समावेश केला होता.
जसजसं चर्चा पुढे येत गेल्या तसतसं चंद्रहार पाटील यांनी वंचितच्या आंबेडकर साहेबांशी संपर्क साधला आणि संधी द्यायची असेल, वंचितला सांगलीची जागा घ्यायची असेल तर मी तुमच्याकडून लढायला इच्छुक आहे असं चंद्रहार यांनी सांगितलं. त्यामुळे पवार साहेबांसोबतसुद्धा चर्चा करताना ॲडव्होकेट आंबेडकरांनी सांगलीत माझ्याकडे उमेदवार आहे असा विश्वास व्यक्त केला होता. दरम्यानच्या काळात शिवसेनेनं सांगलीवरती दावा केला आणि चंद्रहारनी आंबेडकरांचा हात सोडला आणि ते शिवसेनेत दाखल झाले. आत्ता परिस्थिती अशी आहे की वंचित बहुजन आघाडी जी आहे ती महाविकास आघाडीच्या सोबत राहणार आहे का राहणार नाही हा खूप कळीचा मुद्दा झाला आहे. वंचितनं स्वतंत्र जायचा रस्ता निवडला आणि स्वतःहून स्वतंत्र उमेदवार सगळीकडे द्यायचे ठरवले तर सांगलीत ते नक्की उमेदवार देतील असं मला वाटतंय. त्यासाठी त्यांनी चाचपणी देखील सुरू केली आहे. आजच मी त्यांचे जे राज्याचे उपाध्यक्ष आहेत सोमनाथ साळुंके यांच्याशी संपर्क साधला होता. त्यांनी असं सांगितलं की वंचितनं स्वतंत्र लढायचं ठरवलं तर आमचा नक्की उमेदवार सांगलीमध्ये असेल, त्यासाठी आमच्याकडे 5-6 चांगली नावं आहेत आणि आम्ही मैदानात नक्की उतरू. आमची स्वतःची 3 लाख मतं आहेत, याशिवाय भाजपमधील काही नाराज मतं, काँग्रेसला ही जागा नाही मिळाली तर काँग्रेसमधली काही नाराज मतं आणि शिवाय काही नवीन फॅक्टर आम्ही निर्माण करून सांगलीच्या लोकसभेवरती विजय मिळवू शकतो असा आम्हाला विश्वास वाटतो आहे, असा दावा ते करतायत. अर्थात तिरंगी लढतीमध्ये खूप सगळे फॅक्टर बदलून जातात. वंचित जर मैदानात आली तर भाजपसाठी गणित सोपं होईल असंही सांगितलं जातं आणि चंद्रहार पाटील यांच्याकडं वळणारी जी काही महत्त्वाची मतं आहेत ती वंचित पुन्हा एकदा 2019 प्रमाणे आपल्याकडे वळवेल आणि भाजपला इथं जी काय सध्या अडचणीची थोडीशी वाटचाल दिसते ती अधिक सुकर होईल असा साधारण एक अंदाज बांधता येईल.
यावेळी sangali loksabha मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची काय भूमिका असेल?
स्वाभिमानी शेतकरी संघटना 2019 साली sangali loksabha मतदारसंघात प्रवेश करती झाली. सांगलीत स्वाभिमानीचा अगदी स्थापनेपासून प्रभाव आहे. ऊस आंदोलनामुळे सातत्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना इथं पायरून उभी आहे. 2019ला काँग्रेसकडून ही जागा सोडावी लागली आणि ती अर्थातच राजू शेट्टी साहेबांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. कारखानदार असलेले विशाल पाटील ऊस आंदोलक जी संघटना आहे त्या स्वाभिमानीचे उमेदवार झाले आणि सगळा विरोधाभासी एक वातावरण तयार झालं आणि त्याचा फटका स्वाभिमानीला अगदी हातकणंगले मतदारसंघातसुद्धा बसला आणि सांगलीतसुद्धा बसला. ज्या महत्त्वाच्या 2 जागा होत्या त्या स्वाभिमानीला गमवाव्या लागल्या. आत्ता परिस्थिती अशी आहे की माजी खासदार राजू शेट्टी हे आधी हातकणंगले मतदारसंघ जिंकणं आणि स्वतः दिल्लीत जाणं याला प्राधान्य देताना दिसत आहेत. त्यांची स्ट्रॅटजी पाहायला गेली तर ते त्यांच्या जागी निश्चितपणे बरोबर आहेत असं मानणारा एक वर्ग आहे. सांगलीसारख्या ठिकाणी लढावं, इथंसुद्धा एक स्वाभिमानीचा सच्चा कार्यकर्ता उभा करावा असं इथल्या कार्यकर्त्यांना वाटतं आहे. जिल्हाध्यक्ष महेश खराडे हे लोकसभा लढवू इच्छितात. त्यांनी गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली. द्राक्ष, बेदाना, ऊस अशा वेगवेगळ्या प्रश्नावरती आंदोलनं, काही प्रदर्शनं भरवणं, लोकसंपर्क वाढवणं असा प्रयत्न ते करतायत. अर्थात जनतेतून त्यांना किती प्रतिसाद मिळतो याबद्दल थोडीशी शंका कदाचित स्वाभिमानीला असावी असं दिसतंय.
त्यामुळं सांगलीत फारशी तयारी स्वाभिमानीची नाही. मला असं वाटतं की विशाल पाटील हे जर उमेदवार असतील sangali loksabha मतदारसंघातून काँग्रेसचे, तर कदाचित राजू शेट्टी हे सांगलीतून स्वाभिमानीचा उमेदवार उभा करणार नाहीत, कारण थोडंसं वसंतदादा घराण्यावरती आणि विशाल पाटील यांच्यावरती त्यांचा स्नेह जास्त आहे आणि भाजपला थेट मदत होईल अशा स्वरूपाचं कदाचित ते गणित मांडणार नाहीत अशी एक शक्यता वाटते. त्यातूनही महेश खराडे स्वतः राजू शेट्टी यांना डावलून बंडखोरी टाईप वगैरे काय करतात का हे पण बघावे लागेल, कारण त्यांची एकूणच बॉडी लँग्वेज, एकूणच त्यांची जी प्रवृत्ती आहे, त्यांचं एकूण जी कामाची पद्धत आहे, ते मूळचे पत्रकार आहेत, त्यामुळे थोडी बंडखोरी त्यांच्या अंगात मूळची आहे. त्यामुळं राजू शेट्टी साहेबांनी जर नकार दिला स्वाभिमानीला लढवायला तर ते स्वतंत्रपणे सुद्धा उभे राहू शकतात आणि स्वतःचं नशीब आजमावू शकतात.
सांगली मतदारसंघाची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होऊ शकते?
सांगली लोकसभेची 2024ची निवडणूक ही अर्थातच कुठल्या दोन उमेदवारांमध्ये होईल याच्या बरोबरीनं कुठल्या मुद्द्यांवरती होणार आहे हे खूप क्रुशल असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी दुष्काळ आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये टंचाई जाहीर करण्यात आलेली आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि कोयना धरणाचं जे पाणी आहे ते सोडताना महायुतीचं जे सरकार आहे त्यात जे राजकीय खेळ रंगला आहे तो सांगलीसाठी त्रासदायक ठरला आहे. अगदी शिवसेनेचे जे शंभूराजे देसाई आहेत पालकमंत्री साताऱ्याचे, त्यांनी इतकी कडक भूमिका नाहक घेतली आहे की सांगलीतील नेत्यांची कोंडी झालेली आहे. दुष्काळी भागात आवश्यक तेवढा पाणीपुरवठा करण्यामध्ये सरकार अपयशी ठरते. ऑगस्टपासून 5 वेळा कृष्णा नदी कोरडी पडलेली आहे आणि त्याचा एक मोठा फटका सांगलीच्या खासदारांना, सांगलीच्या पालकमंत्र्यांना, सांगलीच्या आमदारांना सातत्यानं बसतो आहे. तुम्ही पाण्याचं नियोजन करण्यात अपयशी ठरताय असा हल्लाबोल त्यांना सहन करावा लागतो आहे. त्यामुळे पाणी हा अर्थातच एक महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. पाणी मिळत नाही या अर्थानं. दुसऱ्या बाजूला खासदार sanjaykaka patil यांनी पाटबंधारे विभागाचे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष असताना आणि खासदार असताना टेंभू विस्तारित योजना, म्हैसाळ विस्तारित योजना या दोन योजनांसाठी धडपड केली आणि त्याच्यासाठी निधी मिळावा यासाठी जे प्रयत्न केले ते सुद्धा या निवडणुकीत चर्चेला 100% येणार आहेत. अर्थात विरोधक असा दावा करतायत की सिंचन योजना राबवणं, त्याचं पाणी आणणं, त्यासाठी निधी मंजूर करून घेणं हे दिल्लीचं काम नाही, हे खासदाराचं काम नाही, हे आमदारांचं काम आहे. खासदार म्हणून तुम्ही काय केलं असा प्रश्न समोरून विचारला जातोय. खासदार म्हणून काही कामं सांगताना अर्थातच sanjaykaka patil यांच्यासमोर राष्ट्रीय महामार्गांचं जे सांगली जिल्ह्यात जाळं विणलं जात आहे, 5 राष्ट्रीय महामार्ग सांगलीतनं जात आहेत, त्याचा ते दावा करू शकतात. याशिवाय सिंचन योजनांचा विस्तार आहे, बाकीच्या विकास कामं काही त्यांनी केली आहेत त्याचं ते यादी जाहीर करतील. भाजपचं मोठं अपयश जर काय असेल गेल्या 10 वर्षातलं संजय काकांचं, तर सांगलीला ड्रायपोर्ट मंजूर करून आणण्याचं स्वप्न त्यांनी दाखवलं आणि ते त्यांना पूर्ण करता आलेलं नाही. त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी खूप साऱ्या आल्या, त्याच्यावरती मार्ग काढणं शक्य झालं नाही त्यांना. ही त्यांच्यासाठी एक उणी बाजू असणार आहे. याशिवाय कोल्हापूरचं विमानतळ हा एक चर्चेतला मुद्दा राहू शकतो. असे अनेक मुद्दे छोट्या छोट्या प्रमाणात आहेत. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हा वादाचा मुद्दा आहे. शहरांच्या विकासासाठी काही गोष्टी आवश्यक होत्या, त्या सुटलेल्या नाहीत, तो मुद्दा आहे. कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा आहे. औद्योगिक विकासासाठी फारसं भरीव योगदान देता आलेलं नाही गेल्या 10 वर्षामध्ये. अर्थात गेल्या 20-25 वर्षामध्ये ही वस्तुस्थिती आहे. 10 वर्षाचाच दावा करण्याचं काही कारण नाही. गेल्या 2-3 दशकामध्ये औद्योगिक विकासाच्या पातळीवरती सांगली खूप मागं पडली आहे. तुलनेत कोल्हापूर खूप पुढं निघून गेलं आणि सांगली आहे तिथंच आहे. त्यामुळे हे सुद्धा मुद्दे प्रकर्षाने चर्चेला निश्चितपणे येतील. शिवाय साखर कारखान्यातली चढाओढ स्पर्धा, साखर कारखाने बळकावणे, साखर कारखाने बंद पाडणे, सहकारी संस्थातल्या काही गोष्टी आहेत, या एकमेकांवरती आरोप करण्यासाठी वापरल्या जातील असं मला वाटतं आहे.